आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हरिश्चंद्रगडाच्या 1500 फूट खोल दरीमध्ये दोन तरुणांचा सापळा आढळला आहे. यातला एक तरुण मागच्या 3 वर्षांपासून बेपत्ता होता, तर दुसरा तरुण 6 महिन्यांपासून बेपत्ता होता. एका ट्रेकर ग्रुपला हरिश्चंद्रगडाच्या दरीत या दोघांचे सापळे आढळले. मृतांच्या खिशामध्ये सापडलेले ओळखपत्र आणि मोबाईलच्या आधारे पोलिसांनी दोघांची ओळख पटवली आहे. दोघांचे DNA नमुने फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. गणेश होनराव आणि रोहित साळुंखे असे या दोन तरुणांची नावे आहेत. आधार कार्ड आणि कपड्यांवरून पोलिसांनी गणेश होनराव याची ओळख पटवली, तर मोबाईल आणि कपड्यांवरून रोहित साळुंखेची ओळख पटवण्यात आली. यातला रोहित साळुंखे पुण्यामध्ये इंजिनियर म्हणून काम करत होता. तो मागच्या 6 महिन्यांपासून बेपत्ता होता. 18 जून रोजी तो हरिश्चंद्र गडावर ट्रेकिंगसाठी गेला होता. त्याचवेळी तो 1500 फूट खोल दरीत पडला. हा प्रकार काही प्रत्यक्षदर्शनींनी पाहिला होता, पण ते काहीच करू शकले नाहीत. रोहित बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांनी रोहितचा शोध घेतला, पण मुसळधार पाऊस आणि दाट धुकं यामुळे रोहितचा मृतदेह सापडला नव्हता. तो कुठे पडला याची ठोस माहिती पोलिसांकडे नसल्याने त्याचा मृतदेह शोधण्यात अनेक अडचणी येत होत्या. यानंतर पोलिसांनी मृतदेहाचा शोध थांबवलं होतं, पण अलीकडेच रोहित साळुंखे याच्या कुटुंबियांनी रोहितचा मृतदेह शोधण्यासाठी पोलिसांना विनंती केली. या विनंतीवरून पोलिसांनी एक ट्रेकर्स ग्रुपच्या मदतीने शोध मोहीम राबवली. गुरुवारी 12 डिसेंबरपासून ही शोध मोहीम सुरू होती. अथक प्रयत्नानंतर ट्रेकर्स ग्रुपला रोहितचा सांगाडा आढळला. मोबाईल फोन आणि कपड्याच्या आधारे रोहितची ओळख पटवण्यात आली. ही शोधमोहीम सुरू असताना ट्रेकर्स ग्रुपला आणखी एक सांगाडा सापडला. सांगाड्याच्या खिशात आधार कार्ड आणि पॅन कार्ड होतं. त्यानुसार मृत तरुण गणेश होनराव असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तो मूळचा लातूर जिल्ह्याचा रहिवासी होता. गणेश 3 वर्षांपूर्वी घरातून निघून गेला होता. तो बेपत्ता झाल्यानंतर त्याच्या घरच्यांनी स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता, पण गणेशचा काहीच थांगपत्ता लागला नव्हता. घरातून निघून गेल्यानंतर गणेशनं हरिश्चंद्र गडावर येऊन आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस दोन्ही घटनांचा तपास करत आहेत. दोघांचे DNA नमुने तपासण्यासाठी पाठवण्यात आले आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.